नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्वच्छतेचे महत्त्व या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. मानवी जीवनात स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. काही लोक स्वच्छतेचे पालन करत नाहीत. स्वच्छतेचे पालन न केल्यामुळे अनेक आजार होतात. पर्यावरण अनेक प्रकारे प्रदूषित होऊ शकते, जसे की जलप्रदूषण आणि वायू प्रदूषण. वनस्पती आणि प्राण्यांना देखील हानी पोहोचते. स्वच्छतेचे पालन करणारे लोक सर्व कामे उत्साहाने करतात. आपल्या सर्वांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी स्वच्छता आवश्यक आहे. यासाठी आपण आपल्या घरात आणि सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखली पाहिजे. यामुळे आपला भारत प्रदूषणमुक्त आणि आदर्श देश होईल. असे म्हटले जाते की जिथे स्वच्छता असते तिथे देवी लक्ष्मी वास करते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.